तर पंतप्रधान narendra modi यांनी 23 वर्ष सलग सत्तेत राहण्याचा नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. इतकी वर्ष राज्यात आणि केंद्रात सातत्यानं narendra modi सत्तेत आहेत. 7 ऑक्टोबर 2001 साली पहिल्यांदा गुजरातच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ त्यांनी घेतली. आज त्याला 23 वर्ष पूर्ण होत आहेत.
narendra modi ही 5 अक्षरं गेल्या 2 दशकांपासून संपूर्ण देशावर गारूड करून आहेत. 7 ऑक्टोबर 2001 रोजी पहिल्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे narendra modi गेली 23 वर्ष राज्य आणि केंद्रामध्ये सत्तेत आहेत. देशाच्या राजकारणात हा एक अनोखा विक्रमच आहे. 7 ऑक्टोबर 2001 गुजरातच्या मुख्यमंत्री पदाची पहिल्यांदा शपथ. 2002 साली narendra modi बहुमताने विजयी, दुसऱ्यांदा गुजरातचे मुख्यमंत्री. 2007 साली गुजरात विधानसभेत भाजपाला बहुमत, narendra modi तिसऱ्यांदा गुजरातचे मुख्यमंत्री. 2012 साली गुजरात विधानसभा निवडणुकीत विजयानंतर चौथ्यांदा मुख्यमंत्री पदावर विराजमान. 2014 साली लोकसभा निवडणुकीत मोदींच्या नेतृत्वात भाजपानं 283 जागा जिंकल्या. 26 मे 2014 रोजी narendra मोदींनी पहिल्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. 2019 साली लोकसभा निवडणुकीत मोदींच्या नेतृत्वात भाजपा 303 जागांवर विजयी झाली. दुसऱ्यांदा पंतप्रधान पदाची त्यांनी शपथ घेतली. 2024 साली लोकसभा निवडणुकीत एनडीए विजयी झाली आणि मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. सलग 23 वर्ष सत्तेत राहण्याचा पंतप्रधान narendra modi यांचा विक्रम आहे.
मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री म्हणून 10 वर्ष काम करतात. मला अभिमान आहे की गेले 50-60 वर्षामध्ये जी कामं झाली नाही ती 10 वर्षामध्ये झाली. आज देशाची अर्थव्यवस्था बदलते, मोठी होते, पुढे जाते.
इतने सालों में लगातार मुख्यमंत्री प्रधानमंत्री होते हुए भी बेदाग छवि के साथ जिस प्रकार से उन्होंने काम किया है, मुझे ऐसा लगता है हर राजनेता ने, वो किसी भी पार्टी का हो, हर राजनेता ने उनसे ये सीखना चाहिए.
गुजरातमध्ये सुशासन निर्माण करणाऱ्या narendra मोदींनी केंद्रातल्या 3 टर्ममध्येही महत्त्वाचे निर्णय घेतलेत. मोदींच्या काळातील महत्त्वाचे निर्णय: नोटबंदी, जम्मू काश्मीरातील 370 कलम हटवणं, 3 तलाक बंदी, जीएसटी लागू करणं, अयोध्येत राम मंदिराची निर्मिती, पंतप्रधान जनधन योजना, 1 रँक 1 पेन्शन, पाकिस्तानावर सर्जिकल स्ट्राईक, महिला आरक्षण विधेयकाला मंजुरी, शेतकरी सन्मान निधी, 3 नवे गुन्हेगारी कायदे. यासोबतच लाभार्थ्यांच्या खात्यात सरकारी योजनांची थेट रक्कम जमा करण्याचा निर्णय मोदींच्या कार्यकाळात झालाय. सेंट्रल विस्टा परियोजनेतून नव्या संसदेची निर्मिती, Swachh Bharat, make in India, digital India, Ayushman Bharat, Lakhpati Didi, प्रधानमंत्री आवास योजना आणि आत्मनिर्भर भारत अभियान, योग दिन यासारखे अनेक निर्णय मोदींच्या कार्यकाळात घेण्यात आलेत.
जगभरात भारताच्या प्रतिमा वर्धनाचं कामही मोदींनी त्यांच्या कारकिर्दीत केलंय. दीर्घ राजकीय कारकीर्द असतानाही कुटुंबाला राजकारणापासून दूर ठेवण्यात मोदींना यश मिळालं. सत्तेत 23 वर्ष असताना मिळालेल्या अनेक पुरस्कारातून आणि भेटीतून आतापर्यंत 100 कोटींपेक्षा जास्त दानही मोदींनी केलंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गेल्या 5 दशकात मोदींनी त्यांचा पक्ष भाजपा आणि मित्रपक्षांसह 3 वेळा स्थिर सरकार देशाला दिलाय. एनडीए सरकारचे पंतप्रधान म्हणून कार्यरत असतानाही दबावाविना मोदी अनेक धाडसी निर्णय घेताना दिसतायत. पुढच्या वाटचालीत आता ते नवनवीन विक्रम करतील हे देखील स्पष्ट आहे. शिवाजी काळे, pudhari news, नवी दिल्ली.